विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना नेमकी कोणाची या संदर्भामध्ये जो काही निर्णय दिलेला आहे आणि आमदार अपात्रतेबाबतचाही तो निर्णय झालेला आहे, या संदर्भामध्ये जुन्नर तालुका उबाठा शिवसेनेचे तालुका माऊलीजी खंडागळे या निर्णयाकडे कसं पाहतायत आपण जाणून घेऊया. माऊलीजी, राहुल नार्वेकर यांनी 2 दिवसापूर्वी जो निर्णय दिलाय, एकनाथ शिंदे यांची शिवसेना अंतिम ठरवली, त्यांचे आमदार अपात्र केलेले नाहीत, उद्धव ठाकरेंनी जे ऑब्जेक्शन घेतलं होतं ते ऑब्जेक्शन धुडकावून लावलेलं आहे, या निर्णयाकडे आपण कसं पाहता?
जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर 2 दिवसापूर्वी जो निर्णय सन्माननीय सभापती महोदयांनी दिला तो अत्यंत चुकीचा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. तो निर्णय कसा दिला, का दिला, कुठून तो निर्णय छापून आला किंवा त्याची स्क्रिप्ट कोणी लिहिली आपल्या सगळ्यांना माहिती. आणि त्यांनी जरी किती निर्णय दिला, कसाही निर्णय दिला, हे लोकांना विचार करण्यासारखं आहे. दोघांनीही या गटाने त्यांचे आमदार अपात्र व्हावे म्हणून अपील केलेलं होतं, त्या गटाने यांचे आमदार अपात्र व्हावे म्हणून खरं तर अपील केलेलं होतं. म्हणजे जनता देखील बुचकळ्यात आहे किंवा संभ्रमात आहे की नक्की हा निर्णय कसा असावा. म्हणजे समजा जर गोगावलेंनी काढलेला व्हीप बरोबर होता तर मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सगळे आमदार अपात्र व्हायला पाहिजे होते. किंबहुना जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने काढलेला व्हीप जर चुकीचा होता तर मग शिंदे सेनेचे सगळे जे अपिलात गेलेले आमदार होते 16, ते अपात्र व्हायला पाहिजे होते. तसा निर्णय न देता फक्त सारवासारवी करायची आणि भाजपला योग्य वाटेल अशा प्रकारचा निर्णय द्यायचा, हे खरं तर सन्माननीय सभापती नार्वेकर यांनी केलेलं आहे. त्यांनी जरी निर्णय काही दिला तरी जनतेच्या मनामध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रति प्रचंड प्रेमाची भावना आहे आणि ती भावना निश्चितपणाने येत्या 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% दिसून आल्याशिवाय मतपेटीतून राहणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी निर्णय कसा दिला, काही दिला तर आम्हाला त्याचा अजिबात फरक पडत नाही.
विधिमंडळामध्ये शिवसेना असणार ती एकच, ती म्हणजे एकनाथ शिंदेची, आणि गोगावल्यांचा व्हीप सगळ्यांना मान्य करावा लागेल. जर मान्य केला नाही तर बाकीच्यांची म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासह आमदारकी धोके देऊ शकते.
त्यांनी काय त्यांच्यात दम नाही. तसं जर असतं तर त्यांनी कालच्या निवडणुकीच्या निकालामध्येच लगेच ते अपात्र करू शकत होते, पण त्यांच्यात तेवढा दम नाही, ते ते करू शकत नाही.
त्यांनी हे पण सांगितलं की बाबा तो जो अगोदरचा व्हीप जो बजवायला पाहिजे होता तो तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित बजावलेला नव्हता, म्हणून उद्धव साहेबांचे जे बाकीचे आमदार अपात्र ठरू शकले नाही.
हे बघा, इथं काय तांत्रिक काय तांत्रिक काय वगैरे काय नाही, इथं सगळे मांत्रिक आहे. दोन मांत्रिक वरून सांगतात आणि हे सगळे चेडे खालचं काम करतात. दोन मांत्रिक वरती बसलेत, ते मांत्रिक सांगतात तेच हे फक्त, त्याला सगळ्याला तांत्रिक म्हटलं जाते. त्याच्यामुळे त्यांनी काय फरक पडत नाही. जनतेच्या मनात काल देखील उद्धव साहेब, बाळासाहेब यांच्याबद्दल प्रचंड आदर, निष्ठा, होती, ती आज देखील आहे आणि उद्या देखील राहणार.
राहुलजी नार्वेकर यांनी दिलेला निर्णय काही असो, परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना अभेद्य आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना काय आहे हे सगळ्यांना पाहायला मिळेल असं माऊली खंडागळे यांनी सांगितलेलं आहे. पाहूया भविष्य काळामध्ये राहुल नार्वेकर यांच्या निर्णयामुळे जुन्नर तालुक्यातील शिवसेनेवर काही परिणाम होतोय का. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.